आज आपण बनवणार आहोत कद्दूपासून खुसखुशीत पुरी, चटपटीत अशी कुरकुरीत पुरी. त्यासाठी एक कद्दू छान असा मोठा धुवून स्वच्छ घ्यायचा, त्याच्या समोरचं देठ काढून घ्यायचं आणि तुकडे करून घ्यायचे छान असे. असे काप छान करून घ्यायचे त्याचे. आपल्याला हे किसायचे आहेत, त्यासाठी असे छोटे छोटे तुकडे बनवून घ्यायचे, ज्यामुळे आपल्याला किसण्यास सोपं जाईल. असं छान किसून घ्यायचं. त्यामधला पूर्ण पांढरा गर काढून घ्यायचा. पूर्ण असा किसून पांढरा गर त्यातला काढायचा छान. ज्यांना कद्दू आवडत नाही किंवा कद्दूची भाजी आवडत नाही असे पण खातील, खूप छान लागते. एकदा नक्कीच करून पहा. छान असं किसून घ्यायचं पूर्ण फोडी. असं किस तयार झाला की त्यामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं एका ताटामध्ये, थोडंसं घ्यायचं अगोदर, त्यामध्ये जिरं, ओवा कुटून घालायचा, थोडंसं बेसन घालायचं, थोडासा कुटलेला ठेचा घालायचा मिरचीचा. ठेचा नसेल तर चटणी पण चालते, ठेच्याने चव जरा छान लागते. आणि हा आपला कद्दू किसलेला त्यात घालून घ्यायचा.
छान असं पूर्ण एकत्र करून घ्यायचं. एकत्र करून झाल्यावर त्यामध्ये थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. आणि याचा छान असा उंडा बनवून घ्यायचा. छान असा घट्ट उंडा बनवून घ्यायचा. थोडं थोडं करून चुरून घ्यायचं. लागत असेल तर वरून पीठ घालून घ्यायचं. यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर पण घालून घ्यायची. छान असा उंडा मळून घ्यायचा, घट्ट चुरून घ्यायचा. छान आपल्या पुऱ्या येतील असा घट्ट चुरून घ्यायचा. असा उंडा तयार होईल आपला. त्याची एक पोळी लाटून घ्यायची. छोट्या छोट्या बनवल्या तरी चालते आणि एक पोळी बनवली तरी चालते, जसं सोपं वाटेल तसं. अशी एक मोठी पोळी बनवून घ्यायची. थोडंसं पीठ लावून पलटून पोळी मोठी करून घ्यायची. जास्त पीठ नाही लावायचं, जास्त पीठ लावल्यास तेल आपलं जळून जाईल, म्हणून थोडंसंच लावायचं. अशी छान मोठी पोळी बनवून घ्यायची आणि नंतर एका ढकणाच्या मदतीने किंवा डब्याच्या मदतीने त्याचे गोल गोल काप काढून घ्यायचे. असे गोल गोल पुऱ्या छान बनवून निघतील आपल्या.
एका कढईत तेल गरम करून घ्यायचे आणि पुऱ्या आपल्या तळून घ्यायच्या. छान अशा फुगून येतील. एक सोपी पद्धत पण सांगते तुम्हाला. झटपट बनवण्यासाठी अशी एक पोळी बनवून त्याला चाकूच्या मदतीने असे काप पाडून घ्यायचे आणि ते तळून घ्यायचे. आपल्या झटपट पुऱ्या तयार होतील. अशा पुऱ्या आलूच्या भाजीसोबत किंवा सॉससोबत छान लागतील. एकदा नक्की करून पहा. धन्यवाद. असे छान त्रिकोणी आकाराच्या आपल्या पुऱ्या होतील. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.